आजा रे अब आजा रे, भूले हम राह हमें राह दिखा दे, आजा रे राह दिखा दे। ऐनक पहने लाठी पकड़े चलते थे वो शान से, जालिम कांपे थर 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 सुनकर उनका नाम रे। हो कद था उनका छोटा सा और सरपट उनकी चाल रे, दुबले से पतले से थे वो चलते सीना तान के.
त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी हे होते. त्यां आपण त्यांना प्रेमाने बापू किंवा बापू किंवा राष्ट्रपिता असे म्हणतो.
माझे नाव रोहन. महात्मा गांधी गांधीजी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी होते. महात्मा गांधींना महात्मा गांधीजींना लोक प्रेमाने बापू म्हणत.
थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान होऊ हाच बोध खरा.
आजा रे बापू आजा रे.
गांधीजींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा त्यांचा जन्म गुजरातमधील पोरबंदर या गावी दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी झाला. त्यांचे वडील राजकोटचे दिवाण होते. त्यांच्या आईने त्यांना लहानपणीच सत्य व अहिंसेचे शिक्षण दिले. त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई असे होते. रामायण व महाभारत ही पुस्तके वाचण्यास सांगितले. विद्यार्थी दशेत काही वाईट मित्रांच्या संगतीने गांधीजींनी अनेक चुका केल्या. त्याबद्दल वडिलांची क्षमा मागितली व परत त्या चुका केल्या नाहीत. गांधीजी इंग्लंडला जाऊन बॅरिस्टर झाले. नंतर आफ्रिकेत त्यांनी वकिली केली. स्वातंत्र्यासाठी त्यांनी देशात सत्याग्रह केला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी गांधीजींच्या प्रयत्नामुळे आपला भारत देश स्वतंत्र झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
दोन ऑक्टोबर अठराशे आणि मृत्यू कधी? तीस जानेवारी एकोणीसशे किती? एकोणीसशे अठ्ठेचाळीस. बरोबर आहे का? बघा आता गांधीजी काय झाले, काय होते हे महत्वाचं आहे. माणसं कशी जन्माला भारतामध्ये आली आणि म्हणून तुम्ही जास्तीचं स्वातंत्र्य आता भोगताय, म्हणजे गरजेपेक्षा सुद्धा जास्त स्वातंत्र्य भोगताय तुम्ही. कुणामुळं? तर गांधीजींमुळे. कुणामुळं? गांधीजींमुळे. मग त्यांना हा राग कसा आला देशाला स्वातंत्र्य करण्याचा? तुम्हाला राग येतोय की फक्त इथं येऊन आलं का नाही? इथं आता तीन पुली बोलवले का नाही बॅरिस्टरची पदवी प्राप्त करण्यासाठी? त्यावेळेला काळा आणि गोरा भेद या इंग्लंडमध्ये मानला जात होता. आपल्याला कुणीही गोर स्वतःला समजू नये. हा, काही मुलींना वाटतं मी लय गोरी, हा, तर गोरे नाही, आपण सगळे कसले आहोत? काळे. जसे आफ्रिकेचे आपल्यापेक्षा प्युअर आहे. हम्म तर या भेदभावामुळे त्यांना काय केलं होतं? रेल्वेच्या डब्यातून करून. हम्म आणि मग तो एक अपमान पुन्हा देशामध्ये त्यांना घेऊन येतो आणि मग या गोऱ्यांना आपल्या देशातून बाहेर काढायचं हे निश्चित करतात. आणि मग सगळे बॅरिस्टरचे कपडे, बॅरिस्टर व्हायला गेले तर म्हणजे कपडे तुम्हाला माहिती आहे. गांधीजींचा फोटो तुम्ही बघितलाय का रे कधी? कसल्या कपड्यात असतो रे? कोट पॅन्ट असा आहे का? पाहिलाय का? काय रे फक्त आणि शर्ट ना? अरे शर्ट घातलेला बघितलाय का? मग का घातला नाही रे? गांधीजींनी जेव्हा ते इंग्लंडवरून आले निश्चय करून, बघा अपमान इतका महत्वाचा जीवनामध्ये. मुलांना वाटतं माझा अपमान झाला, मुळूमुळू रडतात, पण हा अपमान तुम्हाला पुढे जाण्यासाठी प्रेरणा देणारा असतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि मग केवढी क्रांती केली बघा त्यांनी.
तर असे गांधीजी की ज्यांनी आयुष्यभर पुन्हा परदेशी कपड कपडे वापरले नाही, स्वदेशीचा मंत्र दिला त्यांनी. कशाचा? स्वदेशी. आणि त्याच्यामध्ये खादी, भारतीय चरख्यावर बनणार कापड वापरण्याचा संदेश त्यांनी दिला आपल्या चळवळीतून. बघा, गांधीजींनी अनेक प्रकारच्या चळवळी केल्या. केवळ स्वातंत्र्याची चळवळ केली एवढंच आपल्याला माहिती आहे, पण त्यांनी विधायक कामासाठी सुद्धा अनेक प्रकारच्या मिठाचा सत्याग्रह केलेला आहे, चंपारण्य निळी शेतकऱ्यांसाठी केलेला सत्याग्रह आहे. बघा, अशा अनेक प्रकारच्या चळवळीतून, आणि त्या चळवळीचं गुपित हे होतं किंवा एक रहस्य होतं किंवा एक तत्व होती, ते म्हणजे सत्य आणि अहिंसा, ज्याचा आपल्याशी काही संबंध नाही. है का? आपण कधी सत्य बोलत नाही, सत्याचं आचरण करत नाही. अहिंसा तर आपल्याकडं अजिबात नाही. बघावं तेव्हा आपण काय करतोय? हिंसात्मक वागतोय, है का नाही? उलट बोलतोय, हिंसात्मक वागतोय. जरा जरी काय झालं तरी हाणामारी, पार डोकी फोडण्यापर्यंतच काम करतोय. आणि या सत्य आणि अहिंसाचा संदेश देणारे महात्मा गांधी आपल्या देशात जन्माला आले. आणि आपल्यातली मंडळी, ही मुलं पुण्यतिथी दिवशी सुद्धा काय करतात? हिंसा चालूच आहे. सगळ्यात कशाला स्थान आहे? हिंसेला. तर बघा, गांधीजींनी विविध प्रकारच्या चळवळी केल्या आणि देशाला स्वातंत्र्य, पण सगळ्या चळवळी त्यांनी अहिंसा आणि सत्याच्या मार्गावर चालवल्या. मग त्याच्या अनेक, आणि ज्या ज्या वेळेला या चळवळीनं हिंसक वळण लागलं त्या त्या वेळेला त्यांनी आपली चळवळ थांबवलेली आहे. जसं चौरी चौरा या ठिकाणी ज्या वेळेला आंदोलकांनी, कारण क्रांतिकारी विचारकाचे होते, जहाल मतवादी आणि मवाळ मतवादी असे दोन गट होते या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये. मग जहालांमध्ये कोण होते? लोकमान्य टिळक, जे जहालपणे बोलणारे होते, केसरीतून आपलं मत मांडणारे होते, बरोबर आहे का नाही? स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आणि तो मी मिळवणार. गांधीजींची चळवळ मात्र वेगळी होती. कशामुळे हा परिणाम होता त्यांच्यावर हे कुणाला माहिती आहे का रे? सत्य आणि अहिंसेचा अंगीकार त्यांनी काय इंग्लंडमधनं हकलल्यानंतर नंतर नाही त्यांच्या अंगी आलेला, तो लहान वयातच आलेला. कसा आला, कुठल्या प्रसंगाने आला हे माहिती आहे का रे कुणाला?
बघा, लहान वयामध्ये ते आपल्या वडिलांबरोबर नाटक बघायला गेले, राजा हरिश्चंद्राचं नाटक, सत्यवचनी राजा हरिश्चंद्र आणि दानी राजा. तर त्या ना ते नाटक पाहिल्यानंतर त्यांच्यावर तो झालेला परिणाम आहे आणि शेवटपर्यंत त्यांनी या तत्वांचा म्हणून अंगीकार केलेला पाहायला मिळतो. आणि म्हणून अख्खी स्वातंत्र्याची चळवळ जवळजवळ शंभर वर्ष त्यांनी विविध मार्गांनी चालवल्या, पण ज्या ज्या वेळेला हिंसा झाली त्या त्या वेळेला त्यांनी काय केलेलं आहे, चळवळ थांबवलेली आहे. इंग्रजांनी किती लाठीचार्ज केला किंवा काही केलं, गोळ्याही घातल्या. तुम्हाला माहिती आहे अमृतसरमध्ये ज्या वेळेला एक सभेचं आयोजन केलं गेलं होतं जालियनवाला बाग या ठिकाणी, या जालियनवाला बागमध्ये बागेमध्ये एकच आत जाण्यासाठी रस्ता होता. बघा, लोकांनी काय काय केल्यानंतर, किती लोकांनी बलिदान दिल्यानंतर हे स्वातंत्र्य मिळाले हे लक्षात घ्या. त्या इतिहासाची किती जणांची गाठ आहे मला माहित नाही, पण या जालियनवाला बागमध्ये ज्या वेळेला सभा चालू होती त्यावेळेला तिथला जो जनरल होता डायर, यानं या सभेसाठी जमलेल्या पुरुष, महिला, मुलं सगळ्यांवर अत्यंत बेछूट गोळीबार केला आणि अतिशय क्रूरपणे या स्वातंत्र्याच्या लढ्यासाठी लढणाऱ्या लोकांवर गोळीबार केला आणि या लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. अशा अनेक चांगल्या वाईट प्रसंगाला सामोरं जात गांधीजींनी ही चळवळ आपल्या तत्वाला न सोडता अनेक वर्ष चालवली आणि मग जाऊन आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीस ला इंग्रजांनाही गांधीजींचं हे तत्वज्ञान स्वीकारावं लागलं. अन्याय आहे याची जाणीव त्यांनी कुठल्या पद्धतीनं दाखवून दिली? सत्य आणि अहिंसेच्या मार्गाने त्यांनी ही चळवळ आणि त्यातलं महत्व, त्याचं महत्व त्यांना इंग्रजांना सुद्धा स्वीकारावं लागलं. आणि म्हणून आज जगामध्ये पुतळे गांधीजींचे आपल्याला पाहायला मिळतात किंवा त्यांच्या गांधीजींच्या विचारांचा अंगीकार करणारे लोक पाहायला मिळतात. गांधीजींबरोबर काम केलेले लोकांपैकी एक आफ्रिकेचे होते नेल्सन मंडेला, त्यांना दुसरे गांधी. बघा, त्यांनी आयुष्यभर या गांधीजींच्या तत्वावर गांधीजींच्या तत्वावर काय केलेलं आहे? आयुष्यभर ते जगलेले आहेत. आपणही या सत्य आणि अहिंसेच्या या विचारांचा अंगीकार केलेला आहे. आता एवढं सगळं चांगलं काम करून सुद्धा गांधीजींना मात्र मरण, मृत्यू मात्र अतिशय संकुचित विचारसरणीने केलेला पा आपल्याला त्यांचा वध पाहायला मिळतो, है ना? कारण आपल्या देशामध्ये वैचारिक स्वातंत्र्य आहे आणि या वैचारिक स्वातंत्र्यातून नथुराम गोडसे यांच्याकडून तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला बिर्ला हाऊसमध्ये दिल्लीमध्ये ज्या वेळेला प्रार्थना चालू होती त्या प्रार्थनेच्या वेळेला त्यांना समोरून गोळ्या त्यांना त्यांचा वध केलेला आहे किंवा मृत्यू त्यांना प्राप्त झालेला आहे. तर असे या विचारांचा अंगीकार करण्याचा प्रयत्न करायचा आहे, तर या जयंती आणि पुण्यतिथ्या साजऱ्या करण्यामध्ये अर्थ आहे. एवढं बोलून मी माझं दोन शब्द थांबवतो.